हॅलो, गुजरात ट्रिपमध्ये मी आज आलेलो आहे अहमदाबाद सिटीमध्ये आणि अहमदाबाद सिटीमध्ये मी आज हुथीसिंग जैन टेम्पल बघायला आलेलो आहे. माझ्या मागे आहे हे पूर्ण मंदिर. कसं आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. हुथीसिंग जैन टेम्पल.
हुथीसिंग जैन टेम्पल हे अहमदाबाद सिटीमध्ये अन अहमदाबाद रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. हे मंदिर अठराशे अठ्ठेचाळीस साली हुथीसिंग केसरीसिंह यांनी बांधले. त्यांच्या मृत्यूनंतर या मंदिराचे बांधकाम त्यांची पत्नी हरकुंवर यांनी हे बांधकाम पूर्ण केले. हे मंदिर मारू गुर्जरा या स्थापत्यशैलीमध्ये बांधकाम केलेले मंदिर आहे. मारू गुर्जरा ही वास्तुकला अकराव्या ते तेराव्या शतकामध्ये गुजरात व राजस्थानमध्ये चालुक्य घराण्यांच्या अंतर्गत उगम पावली. मंदिराच्याच प्रांगणामध्ये अठ्ठ्याहत्तर फूट उंच इतका मनस्तंभ देखील आहे, तो आपण बघूया आणि त्याच्यावरचं नक्षीकाम कसं आहे हे देखील बघूया. हे मंदिर पंधरावे जैन तीर्थंकर भगवान धर्मनाथ यांना समर्पित आहे. या मंदिरात जाण्याची वेळ आहे सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत. अठराव्या शतकामध्ये हे मंदिर बांधायला खर्च आला पंच्याहत्तर कोटी इतका खर्च आला आणि या मंदिराचे मुख्य कारागीर होते प्रेमचंद्र सलाट. यातलं कोरीव काम खूपच बघण्यासारखं आणि सुंदर आहे. हुथीसिंग कुटुंबाच्या ट्रस्टद्वारे हे मंदिर बांधण्यात आले. हे मंदिर शेकडो कुशल कामगारांना दोन वर्ष इतकं आधार यांनी दिला आणि हे मंदिर दोन मजली इतकं उंच आहे आणि सभामंडप बारा खांबांवरती आधारित आहे. मंदिराची उंची आहे बावन्न मीटर आहे. आता आपण तळघरामध्ये असलेल्या भगवान धर्मनाथ यांचं दर्शन घेऊया. संगमरवरामधील मूर्त आहे. मनस्तंभाच्या समोर आमच्या ग्रुपचा एक सुंदर फोटो काढलेला आहे आणि मंदिराच्या समोर देखील एक फोटो काढलेला आहे. ते दोन्ही फोटो मी शेअर करतोय. आणि आमचा ट्रॅव्हल पार्टनर आहेत N D Bhagwati tours and travels Pune. आता आम्ही स्ट्रीट फूड एन्जॉय करतोय, त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी जोडत आहे. सदरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
Street food eating.
हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. यापुढील व्हिडिओ आहे साबरमती आश्रम अहमदाबाद.